भरखेडा इथं पोळा सण उत्सवात साजरा. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या हस्ते बळीराजाचे पूजन. पोळा हा बळीराजाचा सण मोठ्या उत्साहात शेतकरी राजा साजरा करतो. आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवसेनेचे जालना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या भरडखेडा या मूळ गावी बळीराजाची कुटुंबियांसह सपत्नीक पूजा केली. 2 दिवसांपूर्वी झालेल्या जोराच्या पावसामुळे भोरडी नदी पूर्णपणे दुथडी भरून वाहत आहे. वरुण राजाचा आशीर्वादानं शेतकरी राजांना याचा फायदा होणार असल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी व्यक्त केलंय. यावेळी भराडखेडा येथील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी भाऊसाहेब एकनाथराव घोगे, शिवसेना जिल्हा प्रमुख, जालना. आज बैलपोळा, या बैलपोळ्याच्या निमित्तानं मी जालना जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या 4-5 दिवसापासून जालना जिल्ह्यावर वरुण राजाची कृपावृष्टी झाली आणि संपूर्ण जालना जिल्ह्यातील नदी नाले, पूर्ण तलाव असे तुडुंब भरून वाहत आहे. मी आज माझ्या मातृगावी भराडखेड्या गावी कुटुंबासह बैलपोळा सण साजरा करण्यासाठी आलेलो आहे आणि आज आमच्या गावची भोरडी नदी, संपूर्ण बोर्डी नदी ही दुथडी भरून वाहत आहे. खरंच ही बळीराजाच्या आशीर्वादाने पूर्ण जालना जिल्हाभर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि याचा सर्व शेतकरी बांधवांना येणाऱ्या काळामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी व शेतीच्या पाण्यासाठी फायदा होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.